लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे तुम्हाला एक शॉर्ट फर्म नोटीसवर बोलवला तुम्ही सगळ्याला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद आज विषयच फार एक गांभीर्याचा आणि महत्वपूर्ण आहे की काल शिवसेनेचे जे नेते स्वतःला समजून घेतात आणि ते आता आत्ताच्या मार्गावरती चाललेले आहे अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली माय कोकण न्यूज चॅनल आणि घेणारे मला वाटतं आपलेच पत्रकार बांधवचे मुश्ताक खान आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकी निवडणुकी म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नातूरचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का ज्या पद्धतीने रामदास कदम आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला त्या पुगावामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्याला असतो पण त्यांचे चिरंजीव आहे सोळा वर्षाचे आमदार त्यांच्याबद्दल रामदास कदमन जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं खरं म्हणजे या परीक्षा माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नागपूर साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असते तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का हे सुद्धा काहीतरी रामदास कदमाने कर स्पष्टपणे सांगितलं पाहिजे खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत वयाने आहेत अनुभवानी असतील पण ते जे काय बोलत आहेत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडस बिघडलेलं आहे त्यामुळे शिवसेने आहे आणि त्यांच्या कदम कुटुंबीयने काय का रामदास कादमांना नजर कैतरी ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानवच्या तज्ज्ञाकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे खरं म्हणजे मी अगोदरच बोललो का एवढं मी मोठा नाही पण दोन हजार नऊ पासून आम्ही सर्वती मंडळी आहोत समोर राजकारणातली आहे आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट उमेदवार दोन हजार नऊ पर्यंत डॉक्टर विनय नातू हे सोळा वर्ष सततचे आमदार होते दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झालं डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी सत्तर टक्के भागा जुन्या मतदारसंघातला होता त्यामुळे साधी आहे की युतीमध्ये जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची विनय नातूंचीच होती मग रामदास कादमान इथे काय आणला हा प्रश्न त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा दापोली होता आणि मग दापोली का दिला नाही याचाही विचार रामदास कामांना पाहिजे याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांचे लेखी सूर्यकांत दळवी हे अधिक त्यांना जवळचे होते आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळी साहेबांना दिला आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल तुमचा बळी कोणी दिला तुमचा पराभव कोणी केला ना? विनय नातूंनी केला ना? शिवसेनेने केला भास्कर जाधवनी केला वैभव केडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला हे सांगितलेला रामदास साहेबांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत त्यांच्या मनात संघ आणि भाजप द्वेष एवढा ठासून भरलेला आहे की त्यांना फक्त भारतीय जनता पार्टी नको एवढा द्वेष त्यांचा भारतीय जनता पार्टी बद्दलचा की जो खेडात पण दिसतो आणि जो काँग्रेस पण दिसतो आणि इतर ठिकाणीच आज साधारणतः समाजाचं एक चित्र रंगवलं तरी मी कुठल्याही समाजाचा नाही की त्याची कोणाची बाजू घेणार नाही की कोणाला दुखवणार नाही पण काय एखाद्या समाजाचा तुम्ही विषय करताय आणि कुठं आपलं राजकारण साधून घेताय मी सुद्धा ओबीसी मधलं आहे म्हणून काय माझे कोण इतर मित्र नाही आहेत का माझा परिवार नाही आहे का तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगताय की इथे सहा आमदार हे ओबीसी मधले होते कुणबी समाजचे होते पण ह्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात हे गेले कुठे पंचवीस वर्षाच्या कालखंडात तुम्ही त्यांना का नाही उमेदवारी दिली दोन हजार नऊ ला जर तुम्हाला लढायचं तर काय इतर समाजाचा उमेदवार नव्हता दापोलीत काय कुणबी समाज नाहीये ओबीसी समाज नाहीये समाज सोडा तुमच्याच कुटुंबात का उमेदवार पाहिजे इतर कुटुंबियाला द्या त्याच्यात काहीच म्हणणार आहे आमचं पण फक्त गुवाहाटीसाठी जे निकष लावले जातात आणि हा जो प्रकार आहे दोन हजार नऊचा होता खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण तयारी केली होती विनय लातूंला पक्षाकडून पूर्णपणे क्लिअरन्स होता तरी पण ज्या काय घडामोडी घडल्या त्या आम्ही मान्य केल्या आणि महायुतीसाठी आणि मोदींच्या हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यात त्या गोहागर विधानसभा मध्ये जर तुम्ही बघितलं असता किंवा बघत असता तर सगळ्यात अग्रक्रमावर प्रचार कोण आहे तर ती खेडमध्ये चिपूरमध्ये आणि गुहागरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आहे कारण तीनशे बावीस मध्ये त्या पूर्ण विधानसभामध्ये आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये काम करत चालू आहे तर एवढं चांगलं विषय चालू आहे तुम्हाला त्यामुळे युतीमध्ये आणि पिकाचा टाकायचा तुमचा काही संबंधच नव्हता ना इथली उमेदवारी हे म्हणताय की मी कुंबी समाजाचा उमेदवार देणार असं मी सांगितलं मला यांना आठवण करून येत तुम्ही आत्ता सांगताय पण पाच वर्षापूर्वी याच राजेश बेंडल महोदयाना नातू साहेबांनी सांगितलं की राजेश तो आमच्या बरोबर ये पुढचा आमदारकीचा उमेदवार तू असशील नगराध्यक्ष पदावर जेव्हा पेंडल साहेबांना आपण काही ना काही हेतूने होऊन सगळ्यांनी बसवलं तेव्हाही नातू साहेबांनी सांगितलं होतं पण तेही प्रामाणिक राहिले तिथे आम्ही पेंडल साहेबांना महायुतीला आमचा विरोध नाही की त्यांच्याबद्दल कुठलंही म्हणणं आमचं आजही येत म्हणलं की ते महायुतीच विजयी झाली पाहिजे आम्ही जेव्हा म्हणतो विजय झाली पाहिजे ते मला असं हसून आणि खरं तुम्हाला सांगितलं रामदास कर्मांच्या मनात वेगळंच काहीतरी चालू आम्ही विरोधात ते जाधव म्हणतात मीच निवडून येणार मीच मंत्री होणार मीच पालकमंत्री होणार आणि त्याच वेळेला रामदास कदम हे जाणून बुजून जे काय वक्तव्य करतात त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मनं दुखवली जात आहे आणि याच्यातून जर काही अवघटित घडलं तर कोणीही माहुतीतल्या लोकांनी या विधानसभेतल्या भारतीय जनता पार्टीला गृहित धरू नये किंवा जबाबदारी धरू नये आणि याचे जे काय परिणाम आहेत ते नुसते गुवाहागरमध्येच नाही तर याचे परिणाम दापोलीमध्ये पण होतील चिपळूमध्ये पण होतील रत्नागिरी पण होतील आणि राजापूरमध्ये सुद्धा होतील खरं म्हणजे आपण ज्या नेता म्हणून येतो त्या नेत्याने काय पद्धतीत बोललं पाहिजे काय पद्धतीत वागलं पाहिजे तुम्ही जर म्हणताय की राजेश बेटल यांना उमेदवारी मी दिली तो तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही आतापर्यंत त्यांचा उमेदवारी फॉर्म बांधताना कुठे नाही दिसला ज्या काही छोट्या मोठ्या बैठका चालल्या तिथे तुम्ही कुठे दिसलात नाही आणि आज तुम्ही फक्त नातू साहेबांवरती टीका करायला काय चाललंय तुमचं दापोली काय उत्तर द्या दापोली त्या भाजपाला आणि आम्ही जर धान सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला होता हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या अस्तित्वासाठी भारतीय जनता पार्टीची जी पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कदमांचा दोन हजार नऊ सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक तुम्ही असते काय खेळत आमच्या तुम्ही हालत करताय काय त्यांना वागवून देत आहे काय दापोलीमध्ये काय मध्ये आमचं एक खेडचा तालुका कोण काय ऋषिकेश मोरे त्याच्या जीवाला धोका डायरेक्ट का, गुण का, का तो भाजपचं काम करतो म्हणून आणि अपेक्षा नाही माणसा म्हणून संतुलन बिघडल्यासारखंच वाटत तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीला आलात आणि व्यासपीठावरून सांगता की गोहागर तालुका मी दत्तक घेणार आहे रामदास कदमांना मला विचारायचं मग दोन हजार नऊ दर तुम्ही कुठे गेलात कुठे गायब झालात दोन हजार चौदा तुम्ही होतात कुठे दोन हजार एकोणीसला तुम्ही होतात कुठे आणि दत्तकच घ्यायचं होतं तुम्हाला विजयाची खात्री होती तर दोन हजार नऊ ना। नंतर तुम्ही चौदाला आणि तुम्ही एकोणीसला तुम्हाला जर नेतृत्वांना पूर्वी समाजाला द्यायचं होतं ओबीसी समाजाला द्यायचं होतं नाही आणि काल ते जे पत्रकार आपले कोण त्यांनी सुंदर प्रश्न विचारला की तुम्हीच म्हणाला होता नतून आपण निवडून घेऊ रामदास कदम धडधडीत खोटं बोलताय एका बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष केदारसाठी होते रामदास कदमांचं वक्तव्य आहे की केदार साठे तुम्ही विनय लातूचा हात माझ्या हातात द्या मी विनय लातूला निवडून आणतो दोन हजार बावीस साली आम्ही गणपती बागायला रामदास कर्मांच्या निवासस्थानी गेलो होतो तेव्हा पण अतिशय विषय चांगला झाला दोन हजार तेवीस मध्ये आम्ही गणपती विभागाला गेलो होतो तेव्हाही विषय चांगला झाला आणि नंतर तुम्ही पलटी मारताय तरी आमचं काय म्हणणार आहे चला आपल्याला उमेदवार द्यायच्या ना आम्ही उमेदवार दिली पक्ष आदेश देत माहिती आदेश देतो आम्ही माहिती मानून आदेश मानून तिथे काम करतोय मग तुम्ही असा मिठाचा खडा का टाकताय जसं तुम्ही दोन हजार एकोणीस ला म्हटला होता अंदर की बात आहे भास्कर जाधव मेरे साथ आहे मग आताही तसंच नाही आहे ना की मला शंका येते ना आणि तुम्ही एक ठराविक मंडळी मिळून मी कुठल्याही समाजाला दोष देणार नाही पण स्वतःची राजकीय पोळी वाढणारे जे काय वर्ती सगळे नेते आहेत हे मिळून पुन्हा आमच्या ओबीसी समाजाचा आणि कुणबी समाजाचा तुम्ही गेम करत नाही येत ना म्हणालाच लागेल ना म्हणालाच लागेल तुम्हाला माझं उभं चॅलेंज आहे सगळ्यांना त्या सहदेव बेटकरला कोणीतरी जाऊन विचारा की दोन हजार एकोणीस मध्ये तुम्हाला उमेदवारी कोणी जाहीर केली होती तर ती जाहीर केली होती अगोदर रामदास कादमानीच आणि त्यांना उमेदवारी त्यांची नाकारली ही सुद्धा रामदास कामांनीच नाकारली आज काय हलत आहे त्या बेटकर साहेबांची एकदा विचारलं बरं जाऊन आणि ह्याना कुठल्याही समाजाबद्दल प्रेम नाहीये ह्याना आपुलकी आहे ती फक्त आपल्या कुटुंबाबद्दलची बघा तुम्ही त्याच मुलाकडे काय म्हणतायत ते की विपुल कदम मला नको होता कारण तो येणार होता फक्त पैशाच्या जीवावर निवडून विपुल कदम हे तुमचेच नेते आहेत ते पैशाच्या जीवावर निवडून येणार होते मग दापोलीत आता तुमचा मुलगा काय करतोय पैसेच वाटतोय ना आता तुमचा मुलगा पैसेच वाटत नाही ते मग काय नाही विपुल कदमसाठी काय नाही तुम्ही शिफारस केली शशिकांत चव्हाण आहे आज आयुष्य घालवलं तुमच्यासाठी मध्ये चुकून भाजपचा वाया करायला आले होते पुन्हा आपल्या मूळ घरात गेले का नाही त्यांना दिली आम्ही बेंढल साहेबांना उमेदवारी भेटली म्हणून आमचा काही राग नाही माहितीवर आमचा राग नाही कुठल्याही अन्य माणसावर आमचा राग नाही पण रामदास कदम ज्या भाषेत बोलले कारण इथे भारतीय जनता पार्टी प्रवाह होती आहे आणि या माहितीच्या प्रवाहातच आम्ही राहणार पण जी शंका आहे भास्कर आणि रामदास भाई यांचं काही साठण होत नाही ना आणखी पुढचा विषय ना बेटकरांचा पराभव झाल्यावर तुम्ही सांगाल पुन्हा मोकळे की बेंडल साहेब स्वर्गीय रामभाऊ भाऊ बेंडल साहेबांतर इथे कुंभी समाज निवडून येऊ शकणार नाही तुम्ही सांगणार इथे राजेश बेंडलचा सुद्धा पराभव बेटकरांप्रमाणे झाला आणि मग तुमचा जो प्लॅन आहे की आपल्या दुसऱ्या मुलग्याला इथून आणून लढवायचं यासाठी तुम्ही हे सगळं राजकारण करताय मी आणि माझे कुटुंब माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी एक मुलगा तुम्ही तिथे आमदार केला दुसऱ्या मुलगाला इथे आमदार करायचा आहे आमच्या सर्व जाती धर्मात तुम्हाला भानगडी लावायची आहे तुम्ही जिथे इथे जाता तिथे तर तुम्ही हे प्रकार करता काय गरज आहे तुम्हाला एक तर तुम्ही विधानसभेच्या रश्मीत कुठे चालत नाही बेंडल साहेब आज जे उमेदवार आहेत ना ते निव्वळ आणि निव्वळ पालकमंत्र्यांमुळे इतिहास सर्व माझ्या पत्रकार बंधूला माहिती आहे की बेंडल साहेबांना जी उमेदवारी मिळाली ती सन्माननीय पालकमंत्री आहेत होय पालकमंत्री कार्यसभा आहेत काम चांगलंच करत आम्ही जे चांगलं करतोय त्यांचं चांगलंच म्हणणार पालकमंत्र्यांनी दिले उद्या पालकमंत्र्यांचं अस्तित्व वाढू नये यासाठी तुमचा आणि भास्कर जाधवांचा एकत्रित्या प्रयत्न असू शकतो आणि काय यांना विपुल कदम नकोय यांना शशीबाई नको यांना आता राजेश बेनल नको का नको तर आपल्या मुलग्याला त्यांना कोणीही इथे प्रतिस्पर्धी आणायचं नाही जे काय मिळायला पाहिजे ते एका माझ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि भविष्यात माझ्या दुसऱ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि म्हणणंच आम्ही ठरवलेलं आहे की या गोष्टीचा जोपर्यंत रामदासबाई जाहीरपणे माफी मागत नाहीत नातू साहेबांची भारतीय जनता पार्टीबद्दल दिलगिरी व्यक्त करत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रवास राहायचं की नाही याचा संध्याकाळपर्यंत आमचा विचार होईल आम्ही ऐकून घेतले तो पालवणच्या सभेत नातू साहेब बोलत असताना हा प्रोटोकॉल राहतो काय कोण समजता तुम्ही स्वतःला पालवणच्या सभेत एका सोळा वर्षाचा जो आमदार आहे तो आमदार बोलत असताना त्याला हातात धरायचा आणि थांबवायचं था ही तुमची संस्कृती येदवकरच्या सभेत असेल गोवादरच्या सभेत असेल मी इथं बोललो मी तिथं बोललो इकडे बोललो तिकडे बोललो अरे कुठं कुठं तुम्ही बोलता तरी पण आम्ही ऐकून घेतला का तर तेव्हा तटकर साहेबांना निवडून द्यायचंय मोदी साहेबांच्या हात बळकट करायचंय म्हणून आम्ही शांत होतो माझं म्हणणं ऐंशी हजारचं जे लीड म्हणतात ना दापोली असं योगेश तत्माने आठवण सांगावं की तटकरे साहेबांना मी पंचवीस हजारचं लीड देईन नाही तर मी राजकारण सोडून टाकेन असं जाहीर वक्तव्य तर योगेश तत्मांचं काय झालं आणि इकडच्या मतदारसंघातला जो भाग येतो भागांमध्ये जो भाग येतो खेडातला तिथं काय झालं याचा विचार करा पुन्हा एकदा सांगतो की आम्ही शंभर टक्के माहितीच्या पेंडल साहेबांच्या अजिबात विरोधात नाही आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन प्रचार करतोय पण रामदास कामांनी जे का नेताळ वक्तव्य केलंय त्याचा जे काही स्पष्टीकरणाची काही दिलगिरीची की माफी आहे ती शिवसेनेच्या सगळ्या त्याच्या नेते मंडळींनी आणि रामदास कामांनी व्यक्त केलीच पाहिजे नाहीतर आज संध्याकाळपर्यंत आमचा जो काय निर्णय मायकीचा तो होणार आहे फक्त जी शंकेला वाव राहते रामदास कदम आणि भास्कर जाधव हे पुन्हा एकत्र येऊन इथल्या कुर्मी समाजाचा तिथल्या ओबीसी समाजाचा गोहागर विधानसभेतील मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांचा विश्वास घातक करत नाही आहेत ना आणि म्हणून पुन्हा त्याची आठवण देतो काल जे म्हणाले विधानसभा निवडणुका लढवणं हा विधेयकातूनचा छंद आहे मी पुन्हा तोच प्रश्न विचारेल तुमचा जर छंद असेल तर विधानसभेत पराभव झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा विधानसभेत पराभव झाला तर तुम्ही विधान परिषदेत जाते मग तो तुमचा काय धंदा आहे की काय असाच प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडणार आहे ना आणि दुसरा आणखी ते वारंवार सांगतायत की देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की रामदासबाई तुम्ही सांगाल तो उमेदवार हे सगळं सांगून पुन्हा भाजपमध्ये कलुषितपणा आणण्याचा प्रयत्न करत आहे पण रामदास कदमाने परत मी आठवण घेऊन देवेंद्र फडणवीस तुम्हाला चांगले ओळखतात त्यांनी दोन शब्दात तुमचा कार्यक्रम केला होता रामदास कदम तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती त्यामुळे भारतीय जनता पार्टी मध्ये रामदास कदम शिस्तीत राहिले व्यवस्थित राहिले तर त्यांना किंमत नंतर तर चव्हाणसाहेबांनी त्यांचा आणखी तीन मिनिटात कार्यक्रम काय केलाय हे तुम्हाला सगळं माहित आहे आणि हे जर असंच राहिलं तर आज मी अध्यक्ष म्हणून बोललोय पुढच्या वेळेला माझा उत्प्रमुख यांना तेवढ्याच तात्परिक उत्तर देशा बदला संघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे तुम्हाला एक शॉर्ट टर्म नोटिसवर बोला तुम्ही सगळ्या त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद आज विषयच फार एक गांभीर्याचा आणि महत्त्वपूर्ण आहे की काल शिवसेनेचे जे नेते स्वतःला समजून घेतात आणि जे आता आत्ताच्या मार्गात चाललेले आहेत अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली माय कोकण न्यूज चॅनल आणि घेणारे मला वाटतं आपलेच पत्रकार बांधवचे मुश्ताक खान आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकी निवडणुकी निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नाथूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का ज्या पद्धतीने रामदास कदमल आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला त्या उगमामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या असतो पण त्यांचे चिरंजीव आहेत जे सोळा वर्षाचे आमदार राहिले त्यांच्याबद्दल रामदास कदमनं जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं खरं म्हणजे या परिषद माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो तर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नागपूर साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असते तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कादमांचा धंदा आहे का हे सुद्धा काहीतरी कर रामदास कदमांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत वयाने आहेत अनुभवानी असतील पण ते जे काय बोलत आहेत असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे त्यामुळे शिवसेने काय आणि त्यांच्या कदम कुटुंबीयने काय रामदास कादमांना नजर काहीतरी ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानवशाह तज्ज्ञांकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे खरं म्हणजे मी अगोदरचं बोललं काही एवढं मी मोठं नाही पण दोन हजार नऊ पासून आम्ही सर्व ती मंडळी आहोत तुमच्यासमोर राजकारणात आहे आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट अमुक निशाणीवरचा विजयी उमेदवार दोन हजार नऊ पर्यंत डॉक्टर विनय नातू हे सोळा वर्ष सततचे आमदार होते दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झालं डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी सत्तर टक्के भागा जुन्या मतदारसंघातला होता त्यामुळे साजिकायचं आहे की युतीमध्ये जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची विनय लातूंचीच होती मग रामदास इथे काय आणला हा प्रश्न पर त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा कापुली होता आणि मग दापोली का दिला नाही याचाही विचार नामनाच करणार पाहिजे याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांचे लेखी सूर्यकांत दळी हे अधिक त्यांना जवळचे होते आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळी साहेबांना दिला आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल तुमचा बळी कोणी दिला तुमचा पराभव कोणी केला ना। विनय नातूनी केला ना। शिवसेनेने केला भास्कर जाधवनी केला वैभव केडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला हेही सांगितलं रामदास कामांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनात संघ आणि भाजप द्वेष एवढा ठासून भरलेला आहे की त्यांना फक्त भारतीय जनता पार्टी नको एवढा द्वेष त्यांचा भारतीय जनता पार्टी आहे की जो खेड्यात पण दिसतो आणि जो काँग्रात पण दिसतो आणि इतर ठिकाणीच आज साधारणतः समाजाचं एक चित्र रंगवलं तर मी कुठल्याही समाजाचा नाही त्यांची कोणाची बाजू घेणार नाही की कोणाला धुकावणार नाही पण काय एखाद्या समाजाचा तुम्ही विषय करताय आणि पुढे आपलं राजकारण साधून घेताय मी सुद्धा ओबीसी मधला आहे म्हणून काय माझे कोण इतर मित्र नाही आहेत का माझा परिवार नाही आहे का तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगताय की इथे सहा आमदार हे ओबीसी मधले होते कुर्बी समाजाचे होते व ह्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात हे गेले कुठे पंचवीस वर्षाच्या कालखंडात तुम्ही त्यांना का नाही उमेदवारी दिली दोन हजार नऊ ला जर तुम्हाला लढायचं तर काय इतर समाजाचा उमेदवार नव्हता दापोलीत काय कुणबी समाज नाहीये ओबीसी समाज नाहीये समाज सोडा तुमच्याच कुटुंबात का उमेदवार पाहिजे इतर कुटुंबियाला द्या त्याच्यातलं काहीच म्हणणं नाही आमचं पण फक्त गुवाहाटीसाठी जे निकष लावले जातात आणि हा जो प्रकार आहे दोन हजार नऊचा होता खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण तयारी केली होती विनय लातूंला पक्षाकडून पूर्णपणे क्लिअरन्स होता तरी पण ज्या काही घडामोडी घडल्या त्या आम्ही मागे केल्या आणि महायुतीसाठी आणि मोदींच्या हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यात या गोहागर विधानसभा मध्ये जर तुम्ही बघितलं असा किंवा बघत असाल तर सगळ्यात अग्रक्रमावर प्रचारक कोण आहे तर ती खेडमध्ये चिपूरमध्ये आणि गुहागरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आहे कारण तीनशे बावीस मध्ये त्या पूर्ण विधानसभामध्ये आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये काम करत चालू आहे तर एवढं चांगला विषय चालू आहे तुम्हाला त्यामुळे युतीमध्ये आणि मी काचा टाकण्याचा तुमचा काही संबंधच नव्हता ना इथली उमेदवारी हे म्हणताय की मी कुणबी समाजाचा उमेदवार देणार असं मी सांगितलं मला याला आठवण करून आता सांगताय पण पाच वर्षापूर्वी याच राजेश बेंडल महोदयांना नातू साहेबांनी सांगितलं की राजेश तो आमच्या बरोबर ये पुढचा आमदारकीचा उमेदवार तू असशील नगराध्यक्ष पदावर जेव्हा बेंडल साहेबांना आपण काही ना काही हेतूने प्रेरित होऊन सगळ्यांनी बसवलं तेव्हाही नातू साहेबांनी सांगितलं होतं पण ते प्रामाणिक राहिले तिथे आम्ही पेंढल साहेबांना महायुतीला आमचा विरोध नाही त्यांच्याबद्दल कुठलंही म्हणताना आमचा आजही येत म्हणतात की ते महायुतीच विजयी झाली पाहिजे पण आम्ही जेव्हा म्हणतो भाजप होते की ते महायुती विजयी झाली पाहिजे ते मला असं हासून आणि खरंच तुम्हाला सांगितलं रामदास कलमांच्या मनात वेगळंच काहीतरी चालू आम्ही ज्यांच्या विरोधात लढतो ते भास्कर जाधव म्हणतात मीच निवडून येणार मीच मंत्री होणार मीच पालकमंत्री होणार आणि त्याच वेळेला रामदास कदम हे जाणून बजून जे काय वक्तव्य करतात त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मनं दुखवली जात आहेत आणि याच्यातून जर काही अवघठी घडलं तर कोणीही माहितीतल्या लोकांनी या विधानसभेतल्या भारतीय जनता पार्टीला गृहीत धरू नये किंवा जबाबदारी धरू नये आणि याचे जे काय परिणाम आहेत ते नुसते गुवाहागरमध्येच नाही तर याचे परिणाम दापोलीमध्ये पण होतील चिपळूमध्ये पण होतील रत्नागिरी पण होतील आणि राजापूरमध्ये सुद्धा होतील खरं म्हणजे आपण ज्या नेता म्हणून येतो त्या नेत्याने काय पद्धतीत बोललेलं पाहिजे काय पद्धतीत वागलं पाहिजे तुम्ही जर म्हणताय की राजेश बेटल यांना उमेदवारी मी दिली तर तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही आतापर्यंत त्यांचा उमेदवारी फॉर्म बांधताना कुठे नाही दिसला ज्या काही छोट्या मोठ्या बैठका चालल्या तिथे तुम्ही कुठे दिसलात नाही आणि आज तुम्ही फक्त नातू साहेबांवरती टीका करायला काय चाललंय तुमचं दापोली काय उत्तर द्या दापुली त्या भाजपाला आणि आम्ही जो नऊ साल सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला होता हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या अस्तित्वासाठी भारतीय जनता पार्टीची जी पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कदमांचा दोन हजार नऊ सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक तुम्ही असते काय खेळत आमच्या कार्यकर्त्यांची तुम्ही हालत करताय काय त्यांना वागवून देत आहे काय दापोलीमध्ये काय मंडळगड मध्ये